नमस्कार. आज पौष कृष्ण द्वादशी. नामदेवांचा अभंग आज आपण बघणार आहोत. मन माझे चोरटे लागले कुसंगी, बांधिले षटवर्गी धरोनी त्याने. केवता गेलासी माझ्या कृपावंता, येगा पंढरीनाथा माय बापा. वासनेची वेडी घालोनी माझे पायी, विषय वज्रघाई तो ताडी तोसी. आशा माया तृष्णा आणि ते कल्पना, करिता ती कामना नानाविध. काम क्रोध द्वंद्व लाविता ती कळा, ये माझ्या गोपाळा सोडविणी. नामा म्हणे माझे घेऊन या चित्तवित्त, करी बंधमुक्त संसारीचे. कोणत्याही साधकाला परमार्थाचा मार्ग धरला की वाटेत षड्रिपूंशी सामना हा करावाच लागतो. आतल्या शत्रूंशी चार हात करावेच लागतात आणि ते करीत असताना साधक हैराण होतो. ही पारमार्थिक जीवनात यश येण्याच्या दृष्टीने भयंकर अशी काळोखी रात्र मध्ये लागतेच लागते. त्यांना मानसिक अशा तडाख्यातून पार व्हावे लागते. ही तमोमय रात्र परमार्थ जीवनात येतेच येते. तिच्याशी झुंज देऊन यश मिळवावे लागते. श्री नामदेव महाराजांनी नातेवाईकांच्या ममतेचे पाश तोडले खरे, पण मन मात्र काही काबूत येईना. मनाबरोबर वासनांची फौज त्यांना जिंकण्यासाठी प्रयत्न करीत होती. ही आलेली संकटांची सेना परतवायला नामदेव विठ्ठलाची मदत मागत आहेत. आपले सामर्थ्य तोकडे पडणार आहे तेव्हा भगवंताला सर्व भावे शरण जाणे हाच एक मार्ग आहे अशा विश्वासाने ते म्हणतात, हे पंढरीनाथा, हे मायबापा, माझे मन खरे तर शुद्ध होते, पण दुष्टांच्या सहवासाने कुसंगामुळे ते पहिले राहिले नाही, ते चोरटे झाले. दुष्टांच्या संगतीचा परिणाम म्हणजे त्यांनीच नंतर त्याला पूर्णपणे जखडून टाकले. षड्रिपूंच्या ते पूर्णपणे आहारी गेले. अशा या माझ्या संकटकाळी कृपावंत पंढरीनाथा, तू कुठं बरं गुंतलायस? या ना लवकर धावत. मायबापा, मला सोडवायला या. हे सगळे माझे शत्रू माझ्या पायाला वासनेच्या बेड्या घालून विषयरूपी वज्राघाताने माझ्यावर जबरदस्त प्रहारा प्रहार करीत आहेत. प्रभू, माझे चित्त आशा, माया, तृष्णा, कल्पना यांनी गांजले, त्यामुळे मी हताश झालोय. मला आता तुमचाच भरोसा आहे, नाहीतर काम, क्रोध, दंभ या दुष्टांच्या कलागत लावण्याच्या वृत्तीमुळे मी मात्र हतबल आहे. गोपाळा, तूच आता मला यातून सोडव.
मी असं सर्व तापांनी गांजलो आहे. तू कृपाळू आहेस, भक्तांचा कैवारी आहेस, त्वरित धावून ये. तू भक्त कैवारी कृपाळूवरा हरी, येई का जडकरी देवराया. तुझ्या वाचून मला कोण आहे बरं? हे देवा, माझे चित्त वित्तादी हे सर्व घ्या, परंतु मला मात्र आता या संसारातून मोकळं करा. नामदेव महाराज म्हणतात, एका तुमच्याशिवाय कोणीही या प्रपंचाच्या फापट पसाऱ्यातून मला बाहेर काढणार नाही. नामदेव महाराजांना षड्रिपूंच्या आक्रमकतेचा अनुभव अनेक वेळेला आलेला आहे. त्यासाठी त्यांना सतत झगडावंच लागलंय. मोहापाशी मज बांधिले माझे मन हे पामर, भ्रांत हिंडे दारोदार, अशी केविलवाणी स्थिती त्यांनी अनेक ठिकाणी वर्णिलेली दिसते. वाघासारखा गर्भवास भिववीत असतो. कोपे काळ सर्पे धरिले अजेसी, अशी स्थिती झाल्याने कासावीस न सांगण्यासारखी झाल्याने ते व्यक्त करतात. तेव्हा अशा स्थितीत भक्तांचा कैवारी असलेल्या हरीचा दावा करण्याशिवाय काय बरं उपाय? तेव्हा त्रि त्रिवार ते म्हणतात, पावेगा विठोबा पावेगा विठोबा पावेगा विठोबा माय बापा. कारण केशीराज हाच त्यांचा माता आणि पिता आहे, तोच नामदेवांना सोडवणार आहे. रामदास स्वामी म्हणतात, न लगे पिंडदान न लगे तत्वज्ञान, राघवाचे ध्यान आठविता. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.